दोघंही आले का? किती कधी लग्न आहे? मला नेहमी दिसते, लग्न कधी आहे, लग्न कधी आहे?
730.
चुकीचं नाही त्यांचं.
आमच्या नावानं तुम्ही बजेट घेतले, आमच्या नावानं तुम्ही आमदार घेतले, खासदार घेतले, तुम्ही आम्हाला न्याय देताना तुम्ही बोगस ठरवता का?
यांचं बरोबर आहे.
क्रांतिकारक राघोजी भांगरे संघर्ष समितीच्या वतीनं 10 डिसेंबरला विस्तारित क्षेत्रातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचा मोर्चा झाला आणि मोर्चाचं रूपांतर आमरण उपोषणामध्ये आम्ही केलं होतं. उपोषणाचा चौथा दिवस आहे. कोणत्याही संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांनी आमच्याकडलं लक्ष दिलं नसल्यामुळं आज अर्धनग्न आंदोलन आणि आत्मघाती आंदोलन सुरू झाल्यानंतर तातडीनं आम्हाला आज या ठिकाणी उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांनी बोलवलं होतं मीटिंगसाठी, पण त्यांनी मीटिंग न घेता आमच्याशी चर्चा केलेली आहे. आमचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं, आमचं निवेदन त्यांनी ठेवून घेतलं, परंतु त्या निवेदनावरती निर्णय घ्या म्हणल्यानंतर मी आता निर्णय घेऊ शकत नाही असं त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, जर तुम्ही निर्णय घेऊ शकत नसाल तर CM साहेबासोबत आमची बैठक आजच्या आज किंवा उद्याच्या उद्या लावा. तोपर्यंत आमचं कोणत्याही प्रकारचं आंदोलन थांबणार नाही. याहीपेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू. आम्हाला जे अन्याय आमच्यावर होतोय, आम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न जोपर्यंत हे सरकार सोडवत नाही तोपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही. ह्यानं उग्र रूप धारण केलेलं आहे. सकाळी आम्हाला पोलिसांनी फरफटत नेऊन गाडीत बसवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या महिला भगिनींना गाडीत नेऊन बसवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठा स्फोट झालेला आहे, सगळं पूर्ण महाराष्ट्रात हा पेटलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मला सांगायचं आहे, जर आमची लोकसंख्या गृहीत धरून बजेट घेताय, आमदार घेता, खासदार घेता, तुम्हाला सर्टिफिकेट द्यायला काहीच अडचण नाही आहे. फक्त कोळी नोंदी कॉन्ट्रा एंट्री ठरवू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. कायद्याने झालेल्या नोंदी आहेत 1901 ते 1941पर्यंत ज्या महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीच्या नोंदी कोळी या मेन ट्राईब खाली घेण्यात आल्या होत्या, ह्यात आमचा दोष काय? त्यामुळं कोळी एंट्री ह्या कॉन्ट्रा एंट्री न ठरवता कोळी नोंदीवरून जातीचे प्रमाणपत्राचे दावे व वैधतेचे दावे नाकारू नये एवढा शासनादेश शासनानं काढायचा आहे. आणि जोपर्यंत हे शासनादेश काढणार नाही तोपर्यंत नागपूर आम्ही सोडणार नाही. आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेबांनी ज्या पद्धतीने ही मिटिंग घेतली, नुसती हसण्यावरती घेतलेली मिटिंग आहे. आमच्या जीवनमरणाचा प्रश्न असताना ह्या माणसानं कसलंही गांभीर्याने या गोष्टीकडे बघितलेलं नाही.
त्यामुळं आम्ही मंत्र्याचा निषेध करतो आणि हे आंदोलन पुढे चालू राहील. कसल्याही परिस्थितीमध्ये हे माघार घेणार नाही.
आंदोलन आहे ते कंटिन्यू राहणार आहे का म्हणजे?
हो, हाऊस संपलं तरी आंदोलन कंटिन्यू राहणार.
उद्याचा शेवटचा दिवस आहे रविवार.
तरी आंदोलन, हाऊस संपलं तरी आंदोलन आमचं न्याय मिळेपर्यंत इथंच चालणार आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना आव्हान केलेलं आहे आणि तुमच्याही माध्यमातून मी आव्हान करतोय, जे जे महाराष्ट्रातले महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमात बांधव आहेत त्यांनी माता भगिनीसह मोठ्या संख्येनं नागपूर या ठिकाणी यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे.
मुख्यमंत्री साहेबांना आपलं काय निवेदन आहे?
हेच निवेदन आहे, कोळी नोंदी ह्या कॉन्ट्रा एंट्री ठरवू नका, कोळी नोंदी मान्य करा. जे तुम्ही तत्कालीन जनगणना आयोगाने केलेल्या नोंदी आहेत त्यात आम्ही केलेल्या नाही आहेत. आणि 28 अनुसूचित जमातीच्या सवलत पात्र यादीमध्ये महादेव मल्हार टोकरे ढोरकुळे आहे, ते आम्ही आहे. आणि आमची लोकसंख्या गृहीत धरून बजेट घेत आहे 9.35% म्हणजे 21,000 कोटीचं बजेट आहे. 25 आमदार तुम्ही घेतले आमची लोकसंख्या गृहीत धरून, 4 खासदार तुम्ही घेताय आणि जात प्रमाणपत्र देताना कोळी नोंदीवरून आमचे दावे नाकारतात. त्यामुळं आम्ही गेली 78 वर्ष या आमच्या संविधानिक हक्कापासून वंचित आहे. तो प्रश्न शासनानं निकालीच काढला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आलोय. आदिवासी मंत्र्यांना आम्हाला कसल्याही प्रकारचे दाद न दिल्यामुळं आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.